नमस्कार मित्रमैत्रिणींनो, लग्नाची बेडीच्या आजच्या प्रोमोमध्ये असं पाहायला मिळणार आहे, काकू आता अन्वीसाठी एक निरोप घेऊन आलेले असतात. त्यांनी अन्वीसाठी दुसऱ्याच मुलाचं स्थळ आणलेलं असतं. ते आता अन्वीला पाहून म्हणतात की अन्वी, माझा निरोप हा तुझ्यासाठी आहे. मी तुझ्यासाठी लग्न करण्याचा डिसिजन घेतला आहे. आता अन्वीला असं वाटतं की काकू इतक्या घाई करताय म्हणजे नक्की आयुषबरोबरच लग्न करायचं म्हणत असतील. ती खूप खुश होऊन आजीला म्हणते, आजी म्हणजे तू फायनली तयार झालीस? माझं लग्न तू आयुषबरोबर लावून देणार आहेस का? खूप हसतच ती काकूंबरोबर बोलत असते. पण काकू तिला म्हणतात की नाही अन्वी, मी त्या मुलाचा आणि आपला काही संबंध नाही आहे. मी तुला अगोदरच सांगितले अनु अन्वी, त्यामुळे पुन्हा त्या मुलाचा विषय ह्या घरामध्ये घ्यायचा नाही. मी तुझ्यासाठी दुसऱ्या मुलाचं स्थळ आणले, तेही उद्या गुढीपाडव्याच्याच मुहूर्तावर. मुलाकडची लोकं उद्या इकडे येणार आहेत तुला पाहायला, त्यामुळे तू तयारीत राहायचंस, व्यवस्थित तयार होऊन यायचं आहेस तू उद्या. असं म्हटल्याबरोबर अन्वीचा चेहराच पडतो. अन्वी पुन्हा डिप्रेस्डमध्ये येते. तर बाकीच्या घरातल्यांना सर्वांना धक्काच बसतो. ते जेवत असताना अचानक रा रुक्मिणीताईंनी घेतलेला निर्णय ऐकून उठूनच बसतात. तर मग सर्वजण काकूंना समजवत असतात, पण काकू म्हणतात माझा डिसिजन पक्का आहे, त्यामुळे उद्या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आनंदाचीच बातमी आपल्या घरामध्ये येते. लवकरच अन्वीचं लग्न होणार आहे. हे ऐकून तर सिंधूला खूप वाईट वाटत असतं, पण मात्र यावेळेस ती काहीही बोलत नसते. तिला माहीत झालंय की काकूंना आपण काही समजवू शकत नाही, काकू त्यांच्या मतावर ठाम आहेत. तर हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये सर्वजण गुढीपाडव्याच्या दिवशी तयार होऊन उभे असतात. गुढी उभारून काकू म्हणतात की आज अन्वीला पाहायला मुलाकडचे मंडळी येणार आहेत, तेव्हा आता सर्वांनी तयारीला लागा. असं म्हटल्याबरोबर थोड्याच वेळात मुलाची एंट्री होते. आता त्या मुलाला पाहून सर्वांना आश्चर्याचा धक्काच बसतो. सर्वांना प्रश्न पडू लागतो की नक्की हा मुलगा अन्वीला पाहायला आलाय की अन्वीच्या जे कोणी येणार होते ते त्यांच्या घरचे आहेत, कारण असा वयस्कर माणूस अन्वीबरोबर कसं लग्न ठरवणार हा विचार सर्वांना पडतो. तर रत्नाकर आता स्पष्टच बोलतात. त्या माणसाला पाहून रत्नाकर म्हणतात, अहो तुम्ही मुलाला पण घेऊन यायचं ना, तुम्ही तर मुलाचे वडील आहात ना, मग मुलगा कुठे, मुलाला नाही आणलं का तुम्ही? असं म्हटल्याबरोबर तो माणूस म्हणतो की अहो मीच मुलगा आहे, मलाच बोलवलं होतं ना रुक्मिणी काकूंनी. मग रुक्मिणी काकू म्हणतात की हो रत्नाकर, हाच मुलगा आहे, याच मुलाला मी अन्वीच्या लग्नासाठी पसंती केली आहे, याची निवड केली मी अन्वीचा नवरा म्हणून. आता हे ऐकून घरातल्यांना धक्काच बसतो. इतका वयस्कर माणूस आणि अन्वीबरोबर लग्न, सर्वांना आता काळजी वाटू लागते. तर प्रेक्षकांनो, खूप रंजक असं वळण आलेलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं, अन्वीचं लग्न याच माणसाबरोबर होईल की राघव आणि सिंधू मिळून पुन्हा अन्वीला मदत करत हे लग्न मोडतील? हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यामुळे एकही एपिसोड मिस करू नका. पाहत राहा लग्नाची बेडी आणि अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.